जुलमी कायद्याला आव्हान देऊन जिनालयांचं संरक्षण करणारा, साधूजनांचा शिथिलाचार संपवून त्यांना जगत पूज्य बनवणारा एक आणि एकच असा अवलिया, गुरुनाम गुरु, संयमाचा महामेरू, समाधी सम्राट, चारित्र्य चक्रवर्ती प्रथमाचार्य श्री शांतीसागरजी महाराज यांना कोटी कोटी वंदन करून मी श्रुतेश दीपक पाटील, इयत्ता सहावी, आज आपणासमोर विषय मांडत आहे प्रथमाचार्य शांतीसागरजी महाराज. या जगात दोन प्रकारचे जीव आहेत. एक ते जे प्रवाहाबरोबर चालतात व एक ते जे प्रवाहाविरुद्ध चालतात. जे प्रवाहाबरोबर चालतात ते त्या प्रवाहात नामशेष होऊन जातात, परंतु जे प्रवाहाच्या विरुद्ध चालतात ते भगवान आदिनाथ, ते भगवान महावीर व आचार्य कुंदकुंद, ते आचार्य शांतीसागरजी महाराज होतात. स्वतःच्या स्वार्थासाठी, आपल्या बायको मुलासाठी, सगळ्या सोयऱ्यांसाठी कुत्रा, मांजर, पशु, पक्षी यांची धडपड चालूच असते ना? मग आपणही तेच केले तर आपल्यात आणि त्यांच्यात फरक तो काय, हे आचार्य महाराज जाणून होते. तब्बल 43 वर्षे दिगंबर मुनी वेशात राहून वयाची 83 वर्षे ज्ञान, ध्यान, तप, साधना यात घालवणाऱ्या आचार्य महाराजांची बरोबरी आम्ही 83,000 वर्षे जगून सुद्धा करू शकणार नाही. अतिशय प्रतिकूल अशा पंचम काळातही चतुर्थकालीन मुनीचर्या पार पाडणे ही वाटते तितकी सोपी गोष्ट नव्हती. स्वतः जैन धर्मात स्थिर राहून शेकडो मुनी आरिका, हजारो प्रतिमाधारी व लाखो श्रावक श्राविकांची फौज तयार करणारा, मित्र असो वा शत्रू, सामान्य शेतकरी असो वा शेठ सावकार, सर्वांना आपले उज्ज्वल चारित्र्याने मोहून टाकणारा व त्यांना ज्ञानामृत उपदेशामृत पाजवणारा एक अद्वितीय राष्ट्रसंत म्हणजे प्रथमाचार्य शांतीसागरजी महाराज. आचार्य महाराजांची स्तुती करताना माझ्या ओठातून आपसुकच हे शब्द बाहेर पडतात. सांगा मुनिवर कुणी हा पाहिला, सांगा मुनिवर कुणी हा पाहिला, ज्यांच्या मुखातून वाहे सदा अमृताच्या धारा, ज्यांच्या माथ्यावरी शोभे सम्यक्ताचा तुरा, जे सदा देते आम्हा शांतीचा ऐरा, सांगा मुनिवर कुणी हा पाहिला, ज्यांनी वाहिला खरा आचार्य पदाचा धुरा, ज्यांनी केला मुनी परंपरेचा उद्धारा, जे येताच पुढे मिथ्या फिरे माघारा, सांगा मुनिवर कुणी हा पाहिला. भासे देह ज्यांचा महामेरू संयमाचा, भासे नेत्र ज्यांचे दयामयी सागरेचा, भासे मन ज्यांचे हिमालया परी घन गंभीरा, सांगा मुनिवर कुणी हा पाहिला, सांगा शांतीचा सागर कुणी हा पाहिला. एक काळ असा होता की सर्व श्रावक श्राविकांनी सम्यक मार्ग सोडून मिथ्या मार्गाचा अवलंबन केला होता. दिसेल त्या दगडाला पाया पडणे, खोट्या गुरुला शरण जाणे व विकार उत्पन्न करणारे शास्त्र वाचणे. अशा वेळी आचार्य महाराजांनी त्यांना खरे देव शास्त्रगुरु यांची ओळख करून देऊन त्यांना पुन्हा सन्मार्गावर आणले. इंग्रज राजवटीमध्ये बंद पडलेली दिगंबर मुनी परंपरा त्यांनी अपार साधना पुरुषार्थ करून पुन्हा चालू केली. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, बिहार, झारखंड, दिल्ली असे देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पायी विहार करून त्यांनी जिनधर्म, समाज व श्रमण परंपरेला एक वेगळीच उंची प्रदान करून दिली. आचार्य महाराजांना जसे शेकडो उपसर्ग सहन करावे लागले, तसे शेकडो अतिशय सुद्धा त्यांच्या बाबतीत घडले. कटनी येथे आचार्य महाराजांचा चातुर्मास होता. तेथील एका श्रावकाने एक आंब्याचे झाड लावले होते. खूप परिश्रम केले, परंतु त्याला आंबेच लागत नव्हते. एक दिवस योगायोगाने आचार्य महाराज नेमके त्याच झाडाखाली सामायिक येऊन बसले आणि काय आश्चर्य, झाडाच्या इतर सर्व फांद्या सोडून फक्त आचार्य महाराज ज्या फांदीखाली बसले त्या फांदीला मात्र बहार येऊन आंबे लगडले होते. नसलापूरच्या एका श्रावकाच्या घरी व्यंतर व अन्य बाधांनी त्यांना हैराण करून सोडलेले, परंतु आचार्य महाराजांच्या आशीर्वादाने ते बरे झाले. एका खेडेगावातून विहार करताना वाटेत लागणारी एक कोरडी विहीर त्यांच्या पदस्पर्शाने भरून गेली. सांगानेरला 7 मजली तळ इमारतीतून जिनालयातून अतिशयकारी रत्नजडित जिन प्रतिमा वर आणणारे ते आचार्य महाराजच होते. क्रोधिष्ठ बैल, अकराळ विक्राळ साप व जंगलाचा राजा सिंह हेही आपला क्रूर स्वभाव विसरून आचार्य महाराजांना नतमस्तक झाल्याचे कित्येक वेळा कित्येकांनी पाहिले आहे. आचार्य कुंदकुंद, आचार्य उमास्वामी, आचार्य जिनसेनजी, आचार्य भद्रबाहूजी, आचार्य समंतभद्रजी, आचार्य मानतुंगजी अशा महान आचार्य भगवंतांसम धर्म प्रभावना करून त्यांनी जैन जगताला धन्य केले. आज आपण हे जे शुद्ध जिनालय, हे जे विपुल ग्रंथ संपदा व हे जे दिगंबर मुनिराजांचे अपार वैभव पाहतोय ना, ते फक्त आणि फक्त आचार्य महाराजांच्यामुळेच. आचार्य महाराजांनी दिलेल्या उपदेशांचे तंतोतंत पालन करणे व त्यांच्यासमोर जीवन जगण्याचा प्रयत्न करणे हीच त्यांच्यावरची खरी श्रद्धा होय. शांती सागरे जो दिला संदेश तो पाळाल का, धर्म आपुला सोडून या मानवा चालेल का, वदले जनतेला सत्य अहिंसेला, वदले जनतेला सत्य अहिंसेला, पाळा समतेला सोडा व्यसनांना, पाळा समतेला सोडा व्यसनांना, त्यागुनी सम्यक्त्वाला धारण कराल का? पाप त्यागुनी सम्यक्त्वाला धारण कराल का? शांती सागरे जो दिला संदेश तो पाळाल का? धर्म आपुला सोडून या मानवा चालेल का? आचार्य महाराजांचे विचार पुढे नेणाऱ्या सर्व दिगंबर मुनिराजांना वंदन करून मी माझ्या विचारांना विराम देतो. जय जिनेंद्र. धन्यवाद.